निवडणूक यादीमध्ये नाव नसल्यामुळे नागरिकांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे घेतली धाव. तर akola लोकसभा निवडणुकीदरम्यान आज बऱ्याच नागरिकांची मतदार यादीमधून नावे गाळ झाल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. निवडणूक यादीमध्ये नाव नसल्यामुळे संबंधित नागरिकांनी हे निवडणूक अधिकारी तक्रार करण्याकरिता आले असता संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांना समाधानकारक उत्तर देऊ नका, नागरिकांनी नाराजी अशी व्यक्त केली आहे. तर akola लोकसभा मतदारसंघात बऱ्याच बूथवर नागरिकांची नावं ही यादीमधून गाळ झाली आहे. तर नागरिकांना लोकसभेच्या उमेदवाराला मतदान न करताच परत जावे लागले आहे.
मैं यहाँ पे राधाकृष्ण प्लॉट का रेसिडेंट हूँ. मैं स्वावलंबी विद्यालय में हमारा वोटिंग होता है. मैं वहाँ जब वोटिंग के लिए गया, मेरा नाम नहीं था. मैं ऑनलाइन भी सर्च कर रहा था कुछ दिनों से और उसके लिए मैंने इलेक्शन कमीशन के ऐप पे कंप्लेंट भी किया और मुझे कल मैसेज भी आया कि your complaint has been resolved और कंप्लेंट नंबर के साथ में मेंशन करके भी आया. आज मैं वोटिंग करने गया तो मेरा कहीं भी नाम नहीं था. तो मैं यहाँ पर आया, यहाँ पे आके मुझे पता चला कि मेरा नाम डिलीट नहीं हुआ, गायब है. और इसीलिए मुझे I feel it suspicious, क्योंकि डिलीट होना तो भी समझ में आता है कि किसी से गलती हुई होगी, नाम गायब होना is a deliberate attempt and deliberate mistake कभी नहीं होती, डेलिबरेट मिस्चिफ होती है. तो इसके लिए मैं ये बोल रहा हूँ कि मुझे यहाँ पर राइट दिया जाए वोट करने का, जो मुझे डिनाई किया जा रहा है, मेरा बेसिक कॉन्स्टिट्यूशनल राइट, क्योंकि पता नहीं शायद ये किसी ने गलती की है या किसी ने जानबूझ के लिए डिलीट किया है. Thank you.
अभी आपने अधिकारी से बात किया था, ऑफिसर से बात किया था, क्या क्या रिप्लाई?
जी जी, उनका कोई रिप्लाई नहीं है, वो बोलते हैं कुछ भी नहीं कर सकते, नेक्स्ट इलेक्शन में हम करेक्शन करेंगे.
नेक्स्ट इलेक्शन के लिए करेक्शन किया जाए, ऐसा बोल दिया.
उनका पहले बोलना होता है कि आपकी गलती है, आप देख नहीं रहे. अब हम लास्ट इलेक्शन से ये इलेक्शन टैली करेंगे. लास्ट इलेक्शन में हमने वोट किया था, हम हर रोज थोड़ी ना टैली करेंगे हर 2 महीने में कि हमारा इलेक्शन कमीशन में नाम है कि नहीं है या किसने डिलीट किया है. और I also need to आप लोगों को ये जानना होगा कि मैं मेरे मोहल्ले के कुछ ऐसे वोटर्स नाम एनरोल लिस्ट के अंदर देखता हूँ जो वहाँ पर है नहीं, रहते नहीं, ना वो रेंटेड प्रॉपर्टी में कभी रहे. तो मेरे को ऐसा लगता है कि इलेक्शन कमीशन ने और कॉम्पिटेंट अथॉरिटीज़ ने इसके ऊपर कुछ ना कुछ करना चाहिए, एक्शन लेना चाहिए, क्योंकि ये इतना जितना सुपरफिशियली दिख रहा है, साफ सुथरा है नहीं.
आज इथे akola लोकसभा मतदारसंघात जी निवडणूक होऊ घातली आहे त्यासाठी मतदान सुरू आहे आणि आज हे माझे मित्र सुनील साधवानी यांचं नाव त्या वोटिंग लिस्टमध्ये दिसलं नाही, त्यामुळे आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला आलो आहोत. इथे अनेक असे मतदार आले आहेत की ज्यांचे नावं लिस्टमध्ये नाही आहेत.
आपण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मतदानाचा हक्क देण्यासाठी एवढा प्रयत्न करतोय, शासन एवढा आटापिटा करतोय आणि अशा वेळेला इलेक्शन कमिशनच्या लिस्टमध्ये यांचं नाव असू नये ही खरोखर खूप मोठी शोकांतिका आहे आणि या प्रत्येकाला आपल्या मतदानाचा हक्क हवा आहे. आता प्रशासन असं म्हणते की यावेळेला आम्ही काहीही करू शकत नाही, पुढच्या वेळेला त्यांचं नाव येतील, पण त्या लोकांना ज्यांना हक्क हा द्यायला पाहिजे अशा नावं नसल्यामुळं किंवा कोणाच्या दिरंगाईमुळं जर ही चूक होत असेल तर ही अक्षम्य चूक आहे आणि याच्यावरती प्रशासनाने कडक अशी कारवाई केली पाहिजे. कारण मतदानाचा हक्क हा लोकशाहीचा उत्सव आहे. या उत्सवामध्ये जर त्यांना हक्क मिळत नसेल, ते लोक एवढ्या एवढ्या आशेने आपल्या मतदानाचा हक्क बजवायसाठी तिथे मतदान अनेक लोक आहेत जे मतदानापासून वंचित आहेत. तेव्हा एवढीच प्रशासनाला हे आहे की हे ज्या कोणत्या कारणाने हे घडलं असेल त्याच्यावरती शिस्तभंगाची कडक कारवाई करण्यात यावी आणि यापुढे कोणत्याही इलेक्शनमध्ये अशा पद्धतीची दिरंगाई होऊ नये.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.